नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो स्वागत आहे तुमचं नवीन एका लाडकी बहीण योजनेच्या व्हिडिओमध्ये. तर येथे पाहू शकता तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज तीन हजार रुपये सुरू होणार आहेत. तीन हजार रुपये कोणाच्या अकाउंटमध्ये पडणार आहेत, ऑगस्ट महिन्याचा हप्ता कोणाच्या अकाउंटमध्ये पडणार आहेत आणि के वाय सी संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर चला सुरू करूयात. तर तर येथे पाहू शकता तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. तर नमस्कार महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनो, आपलं स्वागत आहे या विशेष व्हिडिओमध्ये. आज आपण बोलणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दलची सर्वात मोठी अपडेट. तर पाहू शकता जुलै महिन्याचा हप्ता अनेकांना मिळाला आहे, पण अजूनही काही बहिणींना तो मिळालेला नाही. ऑगस्ट महिन्याचा हप्ता म्हणजेच चौदावा हप्ता एकतीस ऑगस्टच्या आत खात्यात जमा होणार आहे अशी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. तर <clears throat> पाहू शकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात आपण जाणून घेणार आहोत कोणत्या बहिणींना हप्ता मिळणार आहे, कोण अपात्र ठरणार आहे, तसेच आणि घर घरात होणार चौकशी नक्की कशी होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही इथे फेर तपासणी व चौकशी प्रक्रिया कशी होणार आहे याबद्दल इथे आपण जाणून घेणार आहोत. बाल विकास प्रकल्प कार्यालयाकडून अंगणवाडी सेविकांना आदेश देण्यात आले आहेत की त्यांनी लाभार्थ्यांची फेर तपासणी करावी. यामध्ये प्रत्येक घरात चौकशी केली जाणार आहे. तर येथे पुढे पाहू शकता तुम्ही सेविका तुम्हाला कोणते प्रश्न विचारणार आहेत त्या संदर्भात बघूया आपण. घरात किती महिला लाभ घेत आहेत, दोनपेक्षा जास्त असल्यास लाभ बंद होणार आहे. घरात चारचाकी वाहन आहे का, असल्यास अपात्र होणार आहे. वार्षिक उत्पन्न किती आहे, अडीच लाखापेक्षा जास्त असल्यास सुद्धा अपात्र होणार आहे. तर रेशन कार्ड व कागदपत्रातील माहिती योग्य आहे का, नसेल तरी सुद्धा अपात्र होणार आहे. तर या सर्वाला येथे पाहू शकता अंगणवाडी सेविकांचा विरोध आहे. तर कशामुळे ते विरोध करत आहेत येथे पाहूया. अंगणवाडी सेविकांनी या तपासणीचा विरोध दर्शवला आहे, कारण चुकीच्या लाभार्थ्यांची नावे वगळल्यास महिलांचा रोष सेविकांवर होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आधी त्यांच्यावर आहार, पोषण, शिक्षण, मार्गदर्शन अशी अनेक कामे आहेत आणि अजून हे काम दिलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे शासनाने दिलेल्या आदेशानुसार I C D S व्यतिरिक्त इतर कामे देऊ नयेत असा नियम आहे, तरीसुद्धा हे काम त्यांना दिलेलं आहे. म्हणूनच अनेक जिल्ह्यात अंगणवाडी सेवकांनी मोर्चे काढले आहेत. तुम्ही पाहू शकता हप्त्याबाबत हप्त्याबाबत महत्त्वाची माहिती. आतापर्यंत तेरा हप्ते वितरित झाले आहेत. जुलैचा हप्ता बहुतेकांच्या खात्यात जमा झाला आहे. ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता एकतीस ऑगस्टपूर्वी जमा होईल.
तर येथे पाहू शकता तुम्ही, नियम काही स्पष्ट आहेत. येथे पाहू शकता नियम कोणते स्पष्ट आहेत. जुलै <clears throat> sorry जुलैचा हप्ता मिळाला आहे त्यांना ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे शंभर टक्के. ज्यांना जुलैचा हप्ता मिळाला आहे त्यांना ऑगस्टचा मिळणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे निकषात बसत नाहीत त्यांचा लाभ हा थांबवला जाणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.